हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार मस्त बटाट्याची एक चटपटीत रेसिपी आणि खूप छान लागतोय बटाटा आणि खूप हेल्दी आहे. आणि तुम्ही काहीतरी चटपटीत वेगळं काही खायचं असेल तर मस्त असा बटाटा तुम्ही भरलेला करू शकता. मस्त असा आपण भरलेला मसाला बटाटा करणार आहोत. यासाठी मी छोट्या साईजचे असे बटाटे घेतलेले आहेत पाच सहा. आता याला स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आता याला चिरून घेऊया आपण. पहा, बटाटे मी चिरून घेतलेत, पाहू शकता मी एका साईडनं असा आडवा आणि ह्या साईडनं असा उभा असा चिरलेला आहे बटाटा. तर हे सर्व बटाटे आपण चिरून घेतलेले आहेत. चला तर याला लागण्यासाठी याला लागणाऱ्यासाठी मसाला छान असा तयार करून घेऊया. मसाल्यासाठी मी सुकवलं खोबरं घेतलं आहे, थोडासा कढीपत्ता आहे आणि लसूण घेतला आहे, गड्डी मोठी गड्डी सोलून घेतला आहे, एक छोटा आलं घेतला आहे तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात ॲड करून छान याला वाटून घ्यायची. छान असं दरदरीत छान वाटून घ्यायची, जास्त पातळ पेस्ट नाही बनवायची. छान असं याला वाटून घेऊया. थोडंसं जिरं ॲड करूया, एक अर्धा चम्मच जिरं. आता हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. आपण छान वाटण तयार करून घेतलं आहे, आता वाटण काढून घेऊया. आता याच्या वाटणामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, हे लाल तिखट आहे, मसालेवाला लाल तिखट आहे, साधं नाही आहे. एक दीड चम्मच आहे. थोडीशी हळद, एक अर्धा चम्मच एवढी हळद घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चम्मच आपण धने पावडर घेतलेली आहे. आता हे यात थोडंसं तेल ॲड करूया, एक चम्मच एवढं आपण यात तेल ॲड करूया आणि छान हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. थोडंसं मीठ ॲड करूया चवीप्रमाणे, छान मिक्स करून घेऊया. पहा, मसाला आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. पहा, मस्त अगदी छान चमचमीत असा मसाला दिसतोय. आता आपण बटाटा घ्यायचा आणि व्यवस्थित हे बटाटे छान असे दोन्ही साईडनं भरून घ्यायचे. आता आपण हे बटाटा व्यवस्थित दोन्ही साईडनं भरून घेऊया. आपण दोन्ही साईडने छान असा बटाटा भरून घेतला, पाहू शकता तुम्ही मस्त अगदी. आता सर्व बटाटे याच पद्धतीने आपण सर्व भरून घेऊया मसाला. पहा, आपण सर्व बटाटे छान असे भरून घेतले आहेत. एक जाड बुडाची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये आपण हे सर्व बटाटे ठेवले आहेत. छान असे मसाला भरून घेतला आहे. आता आपण यावर थोडंसं तेल ॲड करूया. कच्चं तेल आहे ॲड करायचं आणि कमी गॅसवर याला छान बटाटे आपण हे शिजवून घ्यायचे आहेत. तेल ॲड करायचं आणि छान झाकून याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. बटाटे व्यवस्थित शिजले पाहिजे. खायला खूप मस्त लागतात चपातीबरोबर तुम्ही याला प्रवासात नेऊ शकता. मस्त अशी छान रेसिपी आहे. आता छान आपण याला गॅसवर ठेवूया, छान मस्त शिजवून घेऊया बटाटे. त्याच्यावर झाकण ठेवून आपण छान व्यवस्थित बटाटा शिजवून घ्यायचा. मस्त अगदी छान आपला हा बटाटा तयार होतो. पहा, एक नवीन रेसिपी आहे, ट्राय केली आहे मी. कशी वाटली खरंच कमेंटद्वारे सांगा. आवडल्यास लाईक करा. तुम्ही पण एकदा नक्की बनवून खा घरी. चला तर छान आपण बटाटे बटाटे छान असे शिजवून घेऊया.
आता आपण बटाटा परतून घेऊया. आता खालची साईड आपण वर करूया, वरची साईड खाली करूया. हा मस्त अगदी छान असा फ्राय होत आहे कमी तेलामध्ये आणि मस्त अशी ही रेसिपी तयार होते. खा खायला खरंच खूप चविष्ट हा बटाटा तयार होतो. व्यवस्थित सर्व आपण बटाटे पलटून घेतले. आता का याला खालच्या साईड पण व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. आणखी झाकून ठेवूया याच्यावर. आपण बटाटा पंधरा मिनटं छान असा वाफवून घेतलेला आहे. कमी तेलावर मस्त अगदी छान असा फ्राय झालेला आहे आपला बटाटा. मस्त छान सुगंध सुटलेला आहे. पहा मस्त अगदी छान असा फ्राय झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त आपला तयार झालेला असा भरला बटाटा. चला तर काढून घेऊया. छान असा सॉफ्ट बटाटा तयार आहे. पहा छान असा भरला बटाटा आपला तयार झालेला आहे. खरंच खूप सॉफ्ट हा बटाटा झालेला आहे. पहा वेळ लागतो थोडा, परंतु छान असा तयार होतो. पहा अगदी इझिली सॉफ्ट असा मस्त फ्राय झालेला आहे. पहा मस्त मसाल्यातला आपला हा मसाला बटाटा फाय झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम सॉफ्ट. पहा अगदी गरम गरम मस्त चपातीबरोबर भाकरीवर मस्त लागतंय. प्रवासामध्ये तुम्ही नेऊ शकता किंवा आपल्याकडे पाहुणे वगैरे आले नवीन काहीतरी म्हणून तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. खायला तेवढाच चविष्ट आणि खूप पौष्टिक हा बटाटा आहे. कमी तेलामध्ये चटपटीत हा मसाला बटाटा तयार झालेला पहा. कशी वाटते रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.